मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील सर्व मित्रांसाठी नमस्कार. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लाडक्या भाऊ योजनेला 6 महिन्यातच घरघर. बघूया आजची ही सामना वृत्तपत्रातील बातमी. बघा, लाडका भाऊ योजनेला 6 महिन्यातच घरघर, अवघ्या 11.69% तरुणांनाच विद्यावेतनाचा लाभ. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर गाजावाजा करत आणि 5,500 कोटींची भरीव तरतूद करत बेरोजगार लाडक्या भावांकरता महायुती सरकारने आणलेल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेला प्रतिसादाअभावी अवघ्या 6 महिन्यात घरघर लागलेली आहे. महिलांना लाडक्या बहीण योजनेतून दरमहा 1500 रुपये देण्याचे ठरल्यानंतर लाडक्या भावांकरता काय, असा प्रश्न विचारला जाऊ लागला. त्यावेळेस महायुती सरकारने घाईघाईत कोणत्याही अभ्यासाविना राज्यातील 10 लाख 12वी पदविकाधारक बेरोजगार तरुणांकरता लाडका भाऊ म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जाहीर केली. परंतु योजनेतील अनेक त्रुटींमुळे प्रत्यक्षात अवघ्या 11.69%च म्हणजेच 1,16,950 बेरोजगार तरुणांनाच या योजनेचा लाभ घेता आलेला आहे. या प्रशिक्षण योजनेत 12वी उत्तीर्णांकरता 6,000, ITI पदवीधरांकरता 8,000 आणि पदवीधारकांकरता 10,000 रुपयापर्यंत विद्यावेतन राज्य सरकार देते. 6 महिन्यांकरता हे विद्यावेतन दिले जाते. परंतु विद्यावेतनाची किरकोळ रक्कम, योजनेचा अपुरा कालावधी, तरुणांपर्यंत योजना पोहोचण्यात आलेले सरकार यंत्रणेचे अपयश, खाजगी उद्योगांनी फिरवलेली पाठ आदी कारणांमुळे योजनेवरील तरतुदीच्या अवघ्या 5.83 म्हणजे 321 कोटी इतकीच रक्कम आत्तापर्यंत खर्च झाली आहे. या योजनेकरता उपलब्ध करून देण्यात आलेली उर्वरित 5,179 कोटी रक्कम कागदावरच आहे. ही योजना राबविणाऱ्या कौशल्य विकास विभागाचे आयुक्त नितीन पाटील यांच्याशी संपर्क साधला असता आपण नुकताच आयुक्तपदाचा कारभार स्वीकारला असून या विषयावर माहिती घेतल्यानंतरच बोलू असे त्यांनी सांगितले. बघा, योजनेची उद्दिष्ट काय होती? 12वी पदवी पदविका घेतलेल्या तरुणांना उद्योगांमध्ये प्रत्यक्ष कामाचा अनुभव मिळावा, उद्योगांना आवश्यक मनुष्यबळ उपलब्ध करून देता यावे, तरुणांच्या हाताला काम मिळावे असे आश्वासन देण्यात आले. योजनेची पात्रता होती 18 ते 35 वर्ष, 12वी उत्तीर्ण, ITI पदविका, पदवीधर, पदव्युत्तर, महाराष्ट्राचा अधिवास, आधार नोंदणी, बँक खाते आधार संलग्न, कौशल्य रोजगार उद्योजकता नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी योजनेकरता उपलब्ध करून देण्यात आलेली 5,179 कोटी रक्कम कागदावरच आहे. विद्यार्थ्यांची पाठ. विद्यार्थ्यांना ही योजना फारशी रुचल्याचे दिसत नाही. सप्टेंबर 2024मध्ये योजनेकरता केवळ 5,000 5,12,723 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 1,91,493 विद्यार्थ्यांना सरकारने प्रशिक्षणाची संधी देऊ केली, परंतु अवघ्या 91,257 विद्यार्थ्यांनीच प्रत्यक्षात योजनेचा लाभ घेतला. त्यानंतर फेब्रुवारीच्या आकडेवारीनुसार सरकारने 1,27,339 उमेदवारांना योजनेचा लाभ देऊ केला, पण प्रत्यक्षात कामावर रुजू होणारे कमी होते. त्यामुळे फेब्रुवारीपर्यंत 1,16,950 बेरोजगार तरुणांनाच या योजनेच्या छत्राखाली सरकारला आणण्यात यश आले. सदर बातमी ही सामना वृत्तपत्रातली असली तरीसुद्धा योजना ही लाभदायी ठरलेली दिसून येते मित्रांनो. धन्यवाद.